ही सुरुवात आहे विधान परिषदेवर असं मी म्हणेन, कारण असं आहे की आता राज्यात निवडणुका आहेत आणि राज्याच्या निवडणुकांमध्ये योगदान देता यावं, आपल्या स्वतःच्या राज्यामध्ये आपल्याला काम जास्त चांगलं करता यावं, याच्यासाठी ही संधी पक्षाने मला दिली असावी आणि त्याच्यामुळे त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी प्रयत्न करेन. मी खूप आनंदी आहे. 5 वर्षानंतर मी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करायला उत्सुक आहे.
ताई, 5 वर्षानंतर खरं तर काम करायला उत्सुक आहात, मात्र लोकसभेला एक मराठवाड्यामध्ये ज्या ठिकाणाहून तुम्ही बीडमधून निवडणूक लढली त्या ठिकाणी एक वेगळा फॅक्टर आपल्याला पाहायला मिळाला होता, जातीवादेचं एक राजकारण पाहायला मिळालं होतं.
हा असं जर तुम्ही म्हणालात तर मराठवाड्यामध्ये एकही जागा आम्ही जिंकू शकलो नाही, त्यामुळे फक्त मला तो फॅक्टर बघायला मिळाला असं नाही. हे राज्यामध्ये नाही, हा राज्यामध्ये एक विषय नक्की आहे आणि तो विषय असतो एखाद्या काळामध्ये, एखादा मागणी असते एका समाजाची आणि दुसऱ्या समाजाच्या मनामध्ये त्याच्याबद्दलची एक हुरहुर असते की आमचं काही अडचणीत येऊ नये.
नाही, पूर्ण मराठवाड्यात.
तर हे समतोल जे आहे तो साधण्याचे नेत्यांनी प्रयत्न करावा लागतो आणि सरकारने पण त्याच्यामध्ये प्रयत्न करावा लागतो आणि ते करतायत उचित प्रयत्न आणि करतील असा मला विश्वास आहे.
ताई, एक शेवटचा प्रश्न, गेल्या काही दिवसांपासून ज्या सगळ्या राजकीय परिस्थिती पाहता एक फेक नरेटिव्ह हा एक मोठा विषय सध्या चर्चेत आहे, कारण की तुम्ही पहिल्याच प्रश्नात म्हणालात की आगामी विधानसभेला सामोरं जायचं, त्यामुळे या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीने सामोरे जाणार आहात?
एखादी गोष्ट एकदाच सक्सेस होऊ शकते, परत परत वेळा त्याचा प्रयोग केला तर ती यशस्वी होत नाही. त्यामुळे एखादा नेरेटिव्ह लोकांना भिडवण्यासाठी वगैरे जर कोणी सेट केला निवडणुकीत तर त्याचा फायदा लोकसभेमध्ये समजा आमच्या विरोधकांना जरी झाला असेल तर ती परिस्थिती परत विधानसभेत राहील असं नाही. लोक आत्ता ऑलरेडी म्हणजे लोकांना चुटपुट वाटते की लोक या ज्या पद्धतीने मतदान झाले, आता मला वाटतं याचा परिणाम असा होईल की विधानसभेमध्ये लोक भरभरून मतदान करतील.
manoj jarange आता देवत्वाला पोहोचले आहेत का? manoj jarange स्वतःला देव समजू लागलेले आहेत का? ज्याप्रमाणे manoj jarange यांचा बोलविता धनी शरद पवार स्वतःला जाणते राजे म्हणवून घेतात, विठ्ठल म्हणवून घेतात, त्याचप्रमाणे manoj jarange देखील स्वतःला सर्वे सर्वा समजायला लागले आहेत की काय अशी शंका उपस्थित झालेली आहे. कारण ज्याप्रमाणे manoj jarange इतरांबद्दल बोलतात, इतरांना शिव्याशाप देतात, अरेरावीची आणि धमक्यांची भाषा वापरतात, त्यातून त्यांची मराठा आरक्षणाबद्दलची कळवळ दिसून येत नाही तर त्यांचा अहंकार दिसून येतोय. येऊन जाऊन devendra fadanvis यांच्यावर अश्लाघ्य, अश्लील, असभ्य, असंस्कृत बोलणं, devendra fadanvis यांच्या बाजूने बोलणाऱ्यांवर अर्वाच्य शिव्यांची बरसात करणं हेच manoj jarange यांचं इति कर्तव्य आहे का? काल झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये manoj jarange यांनी जे दोन कागद दाखवले, जे दोन कुणबी प्रमाणपत्र दाखवले ते जुने नव्हते, ते याच काळामध्ये म्हणजे eknath shinde आणि त्यांच्या सरकारने मोहीम हाती घेतल्यानंतर जी कुणबी प्रमाणपत्र सापडली त्यातून सापडलेले ते दोन प्रमाणपत्र होते. मग असं असतानाही manoj jarange यांची ही आग पाखड कशासाठी आहे? मित्रांनो, याच मुद्द्यावर आपण थोडीशी चर्चा आज करणार आहोत, थोडंसं बोलणार आहोत. मात्र मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा.
सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. 2023 आणि 2024 ही 2 वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खूपच नाट्यमय ठरली. लोकसभेची 2024ची निवडणूक होण्या अगोदर राज्यामध्ये राज्यसभेची निवडणूक झाली आणि यामध्ये महायुतीने महाविकास आघाडीला चांगलंच तोंडावर पाडलं. मात्र लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने महायुतीला धोबी पछाड दिला. मात्र हा धोबी पछाड देण्यामध्ये मनोज जरांगे यांचा बराच वाटा होता. मनोज जरांगे फॅक्टरमुळे मराठवाड्यामध्ये महायुतीला केवळ एकच जागा जिंकता आली. शिवाय हिरव्या मतदानामुळे देखील महायुतीला जोरदार फटका बसला. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 4-4 मतदारसंघांमध्ये महायुती आघाडीवर होती. मात्र 1-2 मतदारसंघांमधल्या हिरव्या मतदानाने महायुतीला तोंडघशी पाडलं आणि महायुतीचे बऱ्यापैकी उमेदवार धडाधड पडले, ज्यामध्ये रावसाहेब दानवे आणि pankaja munde यांचाही समावेश आहे. सुजय विखे पाटील सुद्धा त्याचमुळे पडले. लोकसभेच्या अनेक मतदारसंघामधल्या एका एका मतदारसंघात झालेल्या मतदानामुळे महायुती हारली हे कोणीही कबूल करायला पाहिजे. पण मित्रांनो, लोकसभेचं गणित वेगळं असतं आणि विधानसभेचं गणित वेगळं असतं. दोन्ही निवडणुका वेगवेगळ्या असतात. लोकसभेमध्ये जे घडलं तेच विधानसभेमध्ये सुद्धा घडेल असं आपण म्हणू शकत नाही. आता पुन्हा गंमत बघा. विधानसभेच्या निवडणुका होण्या अगोदर विधान परिषदेच्या निवडणुका झाल्यात आणि यामध्ये महायुतीनं राज्यसभेप्रमाणेच महाविकास आघाडीला जोरदार तोंडावर पाडलेलं आहे. 12 पैकी 11 जागा महायुतीने जिंकलेल्या आहेत, तर फक्त एकच जागा महाविकास आघाडीला आणि उद्धव ठाकरे यांना जिंकता आली आहे. लोकसभेला पराभूत झालेल्या pankaja munde या विधान परिषदेवर निवडून आलेल्या आहेत. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला की ताई, तुम्ही निवडून आलेला आहात, आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, यामध्ये गेल्या वेळेस लोकसभेला तुम्हाला जे अपयश आलं ते मनोज जरांगे फॅक्टरमुळे आलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज जरांगे फॅक्टर कितपत चालेल? यावर उत्तर देत असताना पंकजाताई मुंडे असं बोललेले आहेत की एखादा ट्रेंड हा त्या त्या काळापुरता मर्यादित असतो, तो सर्व काळ कधीच नसतो. त्यामुळे विधानसभेमध्ये हा फॅक्टर चालेल किंवा हा ट्रेंड चालेल असं मला अजिबातच वाटत नाही. कुठेतरी पंकजाताई मुंडे यांच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे. त्याचं कारणही स्पष्ट आहे मित्रांनो, कारण आता अनेकांना कळून चुकलेलं आहे की मनोज जरांगे यांना मराठा आरक्षणापेक्षाही आंदोलनापेक्षाही राजकारणात जास्त इंटरेस्ट आहे आणि मनोज जरांगे हे कोणाच्या तरी बोलण्यावरूनच राजकारण करत आहेत. आता कोणाच्या बोलण्यावरून करत आहेत हे उघड उघड लोक बोलायला लागलेले आहेत. ते म्हणजे शरद पवार. शरद पवार हेच मनोज जरांगे यांचे बोलविते धनी आहेत आणि आपल्या धन्याच्या बोलण्याप्रमाणेच मनोज जरांगे वागत आहेत. सगळीकडूनच या गोष्टीची जोरदार चर्चा व्हायला लागली हे सुद्धा मनोज जरांगे यांच्या लक्षात आलं. त्यामुळे त्यांनी संभाजीनगरमध्ये जो मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये त्यांनी महाविकास आघाडीला सुद्धा बोलायला सुरुवात केली. राज्य सरकारने आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीला महाविकास आघाडीने पाठ फिरवली तेव्हा मनोज जरांगे यांनी मोर्चातून बोलताना महाविकास आघाडीला प्रतिप्रश्न केला की तुम्हाला काय रोग आला होता का, तुम्ही त्या बैठकीला का गेला नाहीत? इतकंच बोलून मनोज जरांगे परत घसरले ते devendra fadanvis यांच्यावर. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की devendra fadanvis ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करत आहेत. खरं तर हे भांडण लावण्याचं काम मनोज जरांगे यांनीच केलेलं आहे. सुरुवातीची त्यांची काही भाषणं आठवून बघा. जातीय तेढ निर्माण करण्यामध्ये मनोज जरांगे यांचा वाटा आहे, कारण आपल्या भाषणातून बोलत असताना मनोज जरांगे यांनीच जाहीरपणे सांगितलं होतं की ज्यांची लायकी नाहीये त्यांच्या हाताखाली आम्हाला काम करावं लागतंय. हे बोलताना मनोज जरांगे यांनी जराही विचार केला नाही की आपण काय बोलत आहोत, आपण कोणाबद्दल बोलत आहोत आणि याचे परिणाम काय होणार आहेत, आणि तिथूनच जातीयवादाची ठिणगी महाराष्ट्रामध्ये पडली. त्यानंतर devendra fadanvis यांच्याबद्दल बोलत असताना सतत बामणी कावा, बामण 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 हा शब्द उच्चारून मनोज जरांगे यांनी स्पष्ट करून टाकलं की ते केवळ आणि केवळ आंदोलन सोडून राजकारणच करत आहेत आणि त्यांना जाती जातीमध्येच लढायचं आहे. जी गोष्ट शरद पवार गेली 60-65 वर्ष महाराष्ट्रात करत आलेले आहेत तीच गोष्ट आता मनोज जरांगे पुढे रेटत आहेत. मनोज जरांगे यांनी आंदोलन जरूर करावं, उपोषण जरूर करावं, मोर्चे काढावेत, भाषणं करावेत, पत्रकार परिषदा घ्याव्यात, त्यात काहीही गैर नाही. मात्र हे सर्व करत असताना आपण भाषेची मर्यादा सांभाळली पाहिजे हे देखील मनोज जरांगे यांच्या लक्षात यायला हवं. त्याचं कारण असं आहे की ते ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करत आहेत तो समाज सुसंस्कृत आहे, सभ्य आहे आणि सुशिक्षित सुद्धा आहे. मात्र अशा समाजाचा नेता जर असा अश्लील बोलत असेल, अश्लाघ्य अर्वाच्य शब्द वापरत असेल तर संपूर्ण समाजाला मान खाली घालावी लागेल. आपल्याकडे म्हण आहे, यथा राजा तथा प्रजा. विचार करा मित्रांनो, वंचितांचं, बहुजनांचं, समाजातून उपेक्षित असलेल्या लोकांचं, अडाण्यांचं, अशिक्षितांचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ज्ञानसूर्यानं केलं. मात्र दुसरीकडे सुशिक्षित, सभ्य, सुसंस्कृत आणि उच्च शिक्षित अशा मराठा समाजाचं नेतृत्व अशिक्षित नेता करतोय आणि त्यामुळेच मुद्द्यावर बोलत असताना आपल्याला जर काही सुचलं नाही तर ज्याप्रमाणे माणूस शिव्या द्यायला सुरुवात करतो तशीच काहीशी गत मनोज जरांगे यांची झालेली आहे असं आता वाटायला लागलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या बोलण्याचा परिणाम हा आता सुशिक्षित मराठा तरुणांवर देखील व्हायला लागलेला आहे. अनेकांना मनोज जरांगे यांचं बोलणं पटत नाहीये. मनोज जरांगे यांनी आंदोलन जरूर करावं, मात्र मनोज जरांगे जी भाषा वापरतात ती भाषा अनेकांना आता आवडेनाशी झालेली आहे. गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ही मागणी समाजातून कोणीही नाकारणार नाही. मात्र हे आरक्षण मिळवत असताना आपण आपली डिग्निटी सोडतोय का, याचा विचार सुद्धा सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. मनोज जरांगे devendra fadanvis आणि छगन भुजबळ यांच्याबद्दल वाटेल त्या भाषेमध्ये बोलतात. devendra fadanvis हे तर गृहमंत्री आहेत. अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की devendra fadanvis manoj jarange यांच्यावर कार्यवाही का करत नाहीत, तर त्याचं कारण सरळ स्पष्ट आहे. उद्या समजा मनोज जरांगे यांच्यावर गृह मंत्रालयाने कुठली कारवाई केली की परत हे उलट्या बोंबा मारायला सुरुवात करतील आणि म्हणतील बघा बघा बामणी कावा सुरू झाला, बामणी कावा सुरू झाला, आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ब्राह्मण असा नवा वाद पेटायला सुरुवात होईल. मराठ्यांच्या लेकरांना शिक्षण मिळावं त्यासाठी सारथी योजना devendra fadanvis यांनीच आणलेली आहे. 10% आरक्षण मराठ्यांना मिळावं यासाठी प्रयत्न देखील devendra fadanvis यांनीच केलेले आहेत. devendra fadanvis मुख्यमंत्री होते तेव्हाच 2016ला मराठा आरक्षणाचा मुद्दा त्यांनी उचलून धरला आणि स्वतः मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण मिळवून दिलं होतं. मात्र महाविकास आघाडीनं आणि पर्यायानं उद्धव ठाकरे यांनी ते सुप्रीम कोर्टामध्ये गमावलेलं आहे. त्यांना प्रश्न विचारण्याऐवजी, त्यांच्यावर बोलण्याऐवजी मनोज जरांगे फक्त आणि फक्त दिवस रात्र devendra fadanvis यांना शिव्या देत बसतात. आणि आता तर मनोज जरांगे यांनी सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. मनोज जरांगे तोंडाला येईल त्या शब्दामध्ये devendra fadanvis आणि त्यांच्या समर्थकांना बोलायला लागलेले आहेत. अतिशय घाण भाषेमध्ये मनोज जरांगे devendra fadanvis यांच्याबद्दल बोलतात आणि त्यांच्या आजूबाजूला असलेले लोक टाळ्या वाजवतात, मिटक्या मारत हसतात. पण त्या हसणाऱ्यांना आणि टाळ्या वाजवणाऱ्यांना हे कळत नाहीये की त्यांचेच संस्कार उघडे पडत आहेत. राजकारणाचा हा जुना पायंडा आहे मित्रांनो. तुम्हाला जर दमदाटी करता येत असेल, धमक्या देता येत असतील, तुम्हाला जर शिवीगाळ करता येत असेल तर तुम्ही नेते व्हायच्या लायकीचे आहात. मात्र असे नेते खरंच समाजाचं भलं करू शकतात का, याचा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे मित्रांनो. मनोज जरांगेंची वाटचाल आता त्याच दिशेने चालू झालेली आहे. पण म्हणतात ना, एखादी गोष्ट अति झाली ना की तिचा वीट यायला लागतो. अति तिथे माती ही म्हण उगीच पडलेली नाहीये. मनोज जरांगे यांच्या ह्या भाषेला आता अनेक जण कंटाळलेले आहेत. ज्याप्रमाणे संजय राऊत यांचं तोंड बघवत नाही, त्याचप्रमाणे आता मनोज जरांगे यांची भाषा सुद्धा ऐकवत नाही, असं अनेकांचं मत होत चाललेलं आहे. जरांगे पाटील साहेब, आम्ही तुमचा आदर करतो, या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. कृपा करून भाषेची मर्यादा सांभाळा, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. गोरगरीब मराठ्याच्या लेकरांना आरक्षण मिळायलाच हवं जरांगे पाटील साहेब, मात्र त्यासाठी आपण इतरांना असभ्य बोलणं योग्य वाटत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ज्याप्रमाणे पंकजाताई बोलून गेलेल्या आहेत की लोकसभेला जसा मनोज जरांगे फॅक्टर चालला तसा तो विधानसभेला चालणार नाही, पंकजाताई मुंडे यांच्या या बोलण्यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. कुठेतरी पंकजाताई मुंडे या योग्य बोलत आहेत की काय असं वाटण्यासारखं चित्र सध्या दिसतंय, कारण मनोज जरांगे यांचा पाठिंबा दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. साधी गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, मनोज जरांगे यांच्यामुळे मराठवाड्यामध्ये जे खासदार निवडून आलेले आहेत त्यातला कोणीही एकदा सुद्धा बोललेला नाही की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या. हे नेते मनोज जरांगे यांच्यामुळे निवडून आले, आता नावानिराळे झालेले आहेत. बाकीच्यांनी सुद्धा यातून धडा घ्यायला पाहिजे. अनेकांना ही गोष्ट लक्षातही आलेली आहे. आंदोलनाच्या मागून सुरू असलेलं राजकारण बऱ्याच जणांच्या नजरेत यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कदाचित मनोज जरांगे फॅक्टर हा ज्याप्रमाणे ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकांमध्ये चालला त्यानुसार तितक्या प्रभावीपणे तो विधानसभा निवडणुकांमध्ये सुद्धा चालेल याची खात्री कोणीही देऊ शकत नाही. या बाबतीत तुमचं काय मत आहे ते स्पष्टपणे कमेंटमध्ये नक्की मांडा मित्रांनो. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं जे काम हातात घेतलेलं आहे ते तडीस जाण्यासाठी तुमची साथ खूप मोलाची आहे. त्यामुळे आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.